चला, आज एका इंटरेस्टिंग विषयावर बोलूया, मानसिक कणखरता म्हणजे ग्रिट. कधी प्लँक केलाय तो 60 सेकंड्सचा व्यायाम?
हो, केलाय ना.
सुरुवातीला वाटतं, काय हे 60 सेकंड आरामात होतील. पहिले 10-15 सेकंड जातातही. पण मग हळूहळू पोटात जाणवायला लागतं, हात थरथरायला लागतात, खांदे जळजळतात.
आणि मनात काउंटडाऊन सुरू होतो.
अगदी. कधी संपणार हे 60 सेकंड? प्रत्येक सेकंड मोठा वाटतो. 55, 56.
आतून आवाज येतो, अरे सोड ना आता.
बरोबर. 58, 59, 60 आणि मग सुटका. बरं वाटतं की आपण पूर्ण केलं. तो 60 सेकंदाचा अनुभव पण मोठा असतो. पण विचार करा, हाच प्लँक 60 सेकंड नाही तर 10 तास 10 मिनिटं आणि 10 सेकंड.
काय?
10 तास.
हो.
George Hood, American marine officer, त्यांचा हा वर्ल्ड रेकॉर्ड आहे.
अरे बापरे, हे तर म्हणजे कल्पनेच्या पलीकडचं आहे.
ही तर झाली एकदम टोकाची मानसिक कणखरता.
नेमका.
हे फक्त शारीरिक नाहीये, इथे मनाचा रोल खूप मोठा आहे. मला आठवतंय, साधारण 8 एक वर्षांपूर्वी मी जॉर्ज यांना भेटले होते, तेव्हा त्यांनी 5 तासांचा विक्रम केला होता.
अच्छा, कसा होता अनुभव?
विलक्षण. ते अक्षरशः घामाने निथळत होते, चेहऱ्यावर वेदना दिसत होत्या, थकवा होता, पण त्यांचे डोळे एकदम स्थिर, भेदक, जणू काही ते शरीराच्या वेदनेपलीकडे पोहोचले होते.
कसे?
फक्त फोकस. आजूबाजूला कितीही गोंधळ असला तरी लक्ष ढळत नव्हतं. आणि गंमत म्हणजे त्यांना नंतर विचारलं की कसं जमलं हे?
काय म्हणाले ते?
त्यांचं उत्तर खूप महत्वाचं आहे. ते म्हणाले, प्लँक 90% मानसिक आहे.
90%?
हो. त्यांनी सांगितलं की ते आपलं मन दुसरीकडे गुंतवायचे. खोलीत कोण काय बोलते ऐकायचे, म्युझिकवर लक्ष द्यायचे. म्हणजे वेदनेवरून लक्ष हटवण्यासाठी. आणि लोकांच्या उत्साहातून, चिअरिंगमधून ऊर्जा घ्यायचे. म्हणजे शारीरिक त्रासावर मानसिक कंट्रोल.
आपण ऐकतो ना, काही धावपटू पाय मोडलेला असतानाही मॅरेथॉन पूर्ण करतात किंवा गिर्यारोहक. प्रचंड इच्छाशक्ती, आपण म्हणतो will power.
पण आज आपल्याला हे बघायचंय की हे फक्त विलपावर आहे का, की यामागे काही सायन्स आहे, काहीतरी आपल्या मेंदूत घडतंय.
अगदी. आणि इथेच येतो brain derived neurotrophic factor, BDNF नावाचं एक प्रोटीन.
BDNF.
हो. तर आज आपण याचंच कनेक्शन बघणार आहोत. शारीरिक श्रम, मानसिक एकाग्रता, BDNF आणि ही जी जबरदस्त मानसिक कणखरता आहे, यात काय संबंध आहे. डॉक्टर जो रिसर यांचं एक टेडेक्स भाषण आहे, त्यातून आपल्याला बरीच माहिती मिळते.
उत्तम. चला तर मग खोलवर जाऊया. सुरुवात करूया BDNF पासून. हे BDNF म्हणजे काय नक्की? इतकं महत्वाचं का आहे?
सोप्या भाषेत सांगतो. BDNF म्हणजे समजा आपल्या मेंदूसाठीचं खत, फर्टिलायझर फॉर your brain.
खत. इंटरेस्टिंग.
हो.
म्हणजे हे असं प्रोटीन आहे जे आपल्या मेंदूच्या पेशी आहेत ना, न्यूरॉन्स, त्यांच्या वाढीसाठी, त्या निरोगी राहण्यासाठी आणि एकमेकांशी नीट संवाद साधण्यासाठी खूप गरजेचं आहे.
अच्छा, म्हणजे जसं झाडांना खत लागतं तसं मेंदूची लवचिकता.
अगदी. नवीन गोष्टी शिकण्याची क्षमता. शिकणं, स्मरणशक्ती, बदलत्या परिस्थितीला जुळवून घेणं, म्हणजे मानसिक लवचिकता, रिझिलियन्स, यासाठी बीडीएनएफ महत्वाचं.
आणि हे फक्त शिकण्यापुरतं नाहीये, बरोबर? मानसिक आरोग्यासाठी पण महत्वाचं असेल.
अगदी. चांगली स्मरणशक्ती, चांगला मूड, एकूणच मेंटल वेलबिंगसाठी बीडीएनएफ गरजेचं आहे. याची पातळी कमी झाली तर त्याचा संबंध नैराश्य, चिंता, अगदी अल्झायमरसारख्या आजारांशी पण जोडला जातो.
तर?
त्यामुळे मेंदू हेल्दी आणि कार्यक्षम ठेवायला बीडीएनएफ खूप महत्वाचा आहे.
बापरे, हे खरंच खूप महत्वाचं रसायन आहे. तर मग प्रश्न येतो की आपण याची पातळी वाढवू शकतो का नैसर्गिकरित्या?
हो, नक्कीच. अनेक गोष्टी आहेत, जसे की पुरेसा सूर्यप्रकाश घेणं. आहारात ब्लूबेरीसारखी फळं खाणं, ज्यात अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात. काही अँटीडिप्रेसंट्स पण मदत करतात, पण ती डॉक्टरांच्या सल्ल्यानेच. पण या सगळ्यांमध्ये एक सर्वात प्रभावी आणि नैसर्गिक मार्ग कोणता असेल, तर तो म्हणजे व्यायाम, रेग्युलर एक्सरसाइज.
व्यायाम, ओके. पण मग इथे एक ट्विस्ट आहे. तुम्ही म्हणाला होतात की प्लँकसारखा व्यायाम जास्त प्रभावी ठरू शकतो.
हो.
म्हणजे जिथे आपण एका जागी स्थिर असतो, धावणं, सायकलिंग नाही, हे कसं?
हाच तर इंटरेस्टिंग भाग आहे. रिसर्च काय सांगतं की केवळ फिजिकल एफर्ट नाही.
मग?
ज्या व्यायामांमध्ये शारीरिक श्रमासोबत तीव्र मानसिक एकाग्रता लागते, म्हणजे मेंटल एफर्ट, ते व्यायाम बीडीएनएफ वाढवायला जास्त प्रभावी ठरतात.
अच्छा, म्हणजे फक्त कॅलरी बर्न करणं किंवा घाम गाळणं नाही.
नाही.
तर मन किती गुंतलंय, किती फोकस आहे, हे महत्वाचं आहे.
अगदी तसंच. आणि इथेच प्लँकसारखे व्यायाम पिक्चरमध्ये येतात. प्लँक करताना फक्त शारीरिक ताकद नाही लागत.
हो, प्रचंड मानसिक जोर लावावा लागतो. थांबायचं नाही म्हणून स्वतःला सांगावं लागतं.
बरोबर. वेदनेकडे दुर्लक्ष करून फोकस ठेवावा लागतो. हे सगळं मानसिक आव्हान आहे.
याला काही शास्त्रीय आधार आहे, म्हणजे अभ्यास वगैरे?
हो, आहे ना. 2005मध्ये हिप्पो कॅम्पस नावाच्या एका सायन्स जर्नलमध्ये एक स्टडी पब्लिश झाली होती. उंदरांवर होती.
उंदरांवर? काय केलं होतं त्यांनी?
त्यांनी उंदरांचे दोन ग्रुप केले. एका ग्रुपला सतत पोहायला लावलं, म्हणजे चांगला फिजिकल एक्सरसाइज.
आणि दुसरा ग्रुप?
दुसऱ्या ग्रुपला एका गुंतागुंतीच्या भुलभुलैयामधून, म्हणजे मेजमधून मार्ग शोधायला लावला.
अच्छा, म्हणजे तिथे शारीरिक श्रमासोबत डोकं पण वापरावं लागणार.
एक्झॅक्टली. स्मरणशक्ती, एकाग्रता, डिसिजन मेकिंग सगळं लागणार.
मग काय झालं? निकाल काय होता?
निकाल एकदम इंटरेस्टिंग होता.
ज्या उंदरांनी तो मेज सॉल्व्ह करण्याचा, म्हणजे मानसिकदृष्ट्या चॅलेंजिंग व्यायाम केला, त्यांच्या मेंदूत बीडीएनएफची पातळी फक्त पोहणाऱ्या उंदरांपेक्षा खूप जास्त वाढलेली दिसली.
Significantly higher.
अरे वा! म्हणजे निष्कर्ष काय, की मानसिक आव्हान दिलं की बीडीएनएफ जास्त वाढतं. केवळ शारीरिक श्रमांपेक्षा मेंदूला काम देणारे व्यायाम बीडीएनएफसाठी जास्त फायद्याचे ठरू शकतात.
हे खूपच महत्वाचं आहे. पण हा तर प्राण्यांवरचा अभ्यास. माणसांमध्ये काय? आपण काय रोज मेज सॉल्व्ह करत नाही व्यायामात?
नाही, बरोबर आहे. पण माणसांमध्ये पण पुरावे आहेत, विशेषतः योगा आणि तायचीसारख्या पद्धती.
अच्छा, योगा.
हो, कारण तिथे काय होतं, शारीरिक हालचाली आहेत, आसनं आहेत, पण त्याचबरोबर श्वासावर नियंत्रण आहे, मनाची एकाग्रता आहे.
हो ना, शरीरावर ताण येतो, पण मन शांत आणि फोकस ठेवावं लागतं.
अगदी. हे जे कॉम्बिनेशन आहे शारीरिक आणि मानसिक प्रयत्नांचं, यामुळे योगा करणाऱ्यांमध्ये बीडीएनएफची पातळी खूप चांगली आढळून आली आहे. सर्वाधिक पातळी अशाच क्रियांच्या वेळी मोजली गेली आहे.
आत्ता मला कळतंय. जॉर्ज हुड आणि प्लँक कनेक्शन स्पष्ट होते. प्लँक म्हणजे शरीर स्थिर, पण मन सतत धावतंय.
बरोबर. वेदनेवर कंट्रोल, वेळेचं भान, लक्ष विचलित होऊ न देणं, ही सगळी मेंटल चॅलेंजेस आहेत.
त्यामुळे असं म्हणू शकतो की प्लँक हा बीडीएनएफ वाढवायचा एक एकदम फोकस्ड आणि इफिशियंट मार्ग असू शकतो?
नेमकं. हेच डॉक्टर जो रिसर त्यांच्या भाषणात सांगत होते. हे खरं आहे की कोणी अजूनपर्यंत प्रत्यक्ष प्लँक करताना बीडीएनएफ मोजलेलं नाहीये. तसा अभ्यास व्हायचा आहे. पण जे अप्रत्यक्ष पुरावे आहेत, प्राण्यांवरचे स्टडीज, योगामधले रिझल्ट्स, जॉर्ज हुडसारखे अनुभव, हे सगळे त्याच दिशेने बोट दाखवतात. प्लँकसारखा व्यायाम, जिथे फिजिकल स्ट्रेस आणि मेंटल फोकस एकत्र येतात, तो बीडीएनएफ बूस्ट करण्याचा एक पॉवरफुल मार्ग असू शकतो, असा तर्क करायला वाव आहे.
हे सगळं खूपच इंटरेस्टिंग आहे. आपण व्यायामाकडे फक्त फिजिकल हेल्थसाठी बघतो, पण त्याचा मेंदूवर, बीडीएनएफवर एवढा परिणाम आणि त्यात पण मानसिक एकाग्रतेचा रोल, हे नवीन आहे. पण याचा व्यवहारात काय उपयोग? म्हणजे सर्वसामान्य लोकांसाठी किंवा वैद्यकीय क्षेत्रात? डॉक्टर रिसर काही रुग्णांबद्दल बोलले होते ना?
हो, डॉक्टर रिसर हे मेडिकली डेस्टिट्यूट, म्हणजे वैद्यकीयदृष्ट्या खूप गरजू असलेल्या रुग्णांवर उपचार करतात.
म्हणजे कसे रुग्ण?
म्हणजे असे लोक ज्यांच्या आयुष्यात काहीतरी खूप वाईट घडले. समजा 40शीतच हार्ट अटॅक किंवा स्ट्रोकमुळे अंथरुणाला खिळलेले, किंवा तरुणपणी मोठा अपघात होऊन अपंगत्व आलेले, नोकरी गेलेले. अनेकांना तीव्र म्हणजे क्रॉनिक पेन असतं, असह्य वेदना, ज्यामुळे ते डिप्रेशनमध्ये जातात, हताश होतात.
अरे देवा! अशा लोकांसाठी प्लँक काय मदत करणार?
हे थोडं म्हणजे कल्पना करणं अवघड आहे.
आणि डॉक्टर रिसर हेच म्हणतात की प्लँक काही जादुई कांडी नाहीये, रामबाण उपाय नाहीये, पण याचे जे संभाव्य फायदे आहेत त्यावर असून रिसर्च व्हायला हवं, कारण काही उदाहरणं आपल्यासमोर अशी आहेत जी विचार करायला भाग पाडतात.
उदाहरणं? कोणाचं उदाहरण?
त्यांनी डॅनियल नावाच्या एका व्यक्तीचं उदाहरण दिलं. डॅनियलला CRPS नावाचा आजार आहे, complex regional pain syndrome.
CRPS?
हां, जगातल्या सर्वात जास्त वेदनादायी आजारांपैकी एक मानला जातो. डॉक्टर रिसर यांच्या एका रुग्णाने सांगितलं की CRPS असलेल्या भागावर साधं पाणी जरी पडलं तरी वितळलेलं शिसं टाकल्यासारखी वेदना होते आणि यावर खात्रीशीर इलाज नाहीये.
बापरे, ऐकूनच अंगावर काटा आला. मग या डॅनियलने काय केलं?
हेच तर थक्क करणार आहे. ज्या हाताला हा CRPSचा भयानक आजार होता, त्याच हातावर डॅनियलने 9 तासांपेक्षा जास्त वेळ प्लँक केलं.
काय? 9 तास? त्याच हातावर, ज्याला स्पर्शही सहन होत नाही? हे कसं शक्य आहे? हे तर एकदम विरोधाभासी वाटतंय.
बरोबर. हाच तो पॅराडॉक्स. डॉक्टर रिसर यांनाही हाच प्रश्न पडला. एकीकडे असह्य वेदना, दुसरीकडे त्याच वेदनेला चॅलेंज करणारा प्रचंड ताकद लावणारा व्यायाम. हे कसं?
याचं काही स्पष्टीकरण?
आणि याचंच एक संभाव्य स्पष्टीकरण असू शकतं BDNF. कदाचित प्लँक करताना जी तीव्र एकाग्रता लागते आणि त्यामुळे जी BDNF वाढतं, ते वेदनेची जाणीव म्हणजे पेन परसेप्शन कमी करायला मदत करत असेल किंवा सहनशक्ती वाढवत असेल. हे अजून सिद्ध झालेलं नाहीये, पण ही एक खूप महत्वाची शक्यता आहे ज्यावर रिसर्च व्हायला हवा.
म्हणजे BDNF फक्त मेंदूच्या आरोग्यासाठी नाही, तर वेदना नियंत्रणात पण मदत करू शकतो.
शक्यता नाकारता येत नाही. म्हणूनच अभ्यास गरजेचा आहे. तीव्र एकाग्रतेने मेंदूत काय बदल होतात आणि त्याचा वेदनेच्या अनुभवावर काय परिणाम होतो, हे समजून घेणं महत्वाचं आहे. डॅनियलचं उदाहरण दाखवतं की आपलं शरीर आणि मन यांच्यात किती गुंतागुंतीचे संबंध असू शकतात.
आणि याला काही लेटेस्ट रिसर्च सपोर्ट करतो का? BDNF आणि व्यायामावर काही नवीन अभ्यास?
हो, अगदी लेटेस्ट आहे. ऑगस्ट 2024मध्ये एक्सपेरिमेंटल न्यूरोबायोलॉजी जर्नलमध्ये एक लेख आलाय.
काय आहे त्यात?
त्याचं शीर्षक आहे Modulation of BDNF by Physical Exercise. त्यांनी माणसांवर प्रयोग केले आणि स्पष्टपणे दाखवून दिलं की नियमित व्यायामामुळे रक्तातील BDNFची पातळी जवळपास दुप्पट झाली.
दुप्पट? म्हणजे व्यायामाचा थेट आणि मोठा परिणाम दिसतोय BDNF वर. हे पुन्हा सिद्ध झालं.
नेमकं. हा अभ्यास परत सांगतो की फिजिकल ॲक्टिव्हिटीचा आपल्या ब्रेन केमिस्ट्रीवर किती परिणाम होतो आणि म्हणूनच डॉक्टर रिसर यांचा प्रयत्न आहे की हा जो संबंध आहे, व्यायाम, BDNF आणि जीवनाची गुणवत्ता, याबद्दल जागरूकता वाढावी.
म्हणजे समाजात आणि मेडिकल फील्डमध्ये पण.
हो, यावर अजून संशोधन व्हावं, जेणेकरून जॉर्ज, डॅनियलसारख्या अनेकांना मदत मिळेल.
कोण जाणे, भविष्यात असे फोकस्ड व्यायाम वेदना व्यवस्थापन किंवा मानसिक आरोग्याच्या ट्रीटमेंटचा भाग बनू शकतील.
तर आजच्या या चर्चेतून आपण काय महत्वाचे मुद्दे लक्षात ठेवू शकतो?
मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मानसिक कणखरता किंवा ग्रिट ही फक्त हवेतली गोष्ट नाही. इच्छाशक्ती आहेच, पण त्यामागे एक जैविक आधार आहे. बीडीएनएफ सारखं प्रोटीन त्यात महत्त्वाचं आहे.
आणि दुसरं?
दुसरं म्हणजे या बीडीएनएफ पातळीवर आपण व्यायामाने परिणाम करू शकतो. विशेषतः असे व्यायाम ज्यात शारीरिक श्रमासोबत मानसिक एकाग्रता लागते, जसं प्लँक किंवा योग.
बरोबर. आणि डॅनियलच्या उदाहरणावरून हेही दिसतं की अशा व्यायामांमुळे कदाचित तीव्र वेदना किंवा इतर कठीण आव्हानं झेलण्याची क्षमता वाढू शकते. अर्थात अजून रिसर्च हवाय, पण आशा नक्की आहे.
अगदी. आता श्रोत्यांसाठी एक विचार आहे. आपण पाहिलं की फिजिकल आणि मेंटल फोकस एकत्र आलं की बीडीएनएफ वाढतं, लवचिकता वाढते. तर मग विचार करा, आपल्या रोजच्या आयुष्यात अशा कोणत्या गोष्टी आपण करतो नकळतपणे, ज्या आपली मानसिक कणखरता वाढवत असतील, आपल्याला कळतही नसेल?
हा चांगला प्रश्न आहे. म्हणजे जिथे शरीर आणि मन दोन्ही एकत्र काम करताय. जसं की एखादं वाद्य शिकणं, जिथे बोटं चालतात आणि लक्ष सुरांवर असतं, किंवा एखादी अवघड रेसिपी बनवणं.
होऊ शकतं. किंवा एखादा खेळ, बुद्धिबळ नाही, पण जिथे शारीरिक हालचाल आणि स्ट्रॅटेजी दोन्ही आहे.
अगदी. म्हणजे कोणतीही ॲक्टिव्हिटी जिथे शारीरिक आणि मानसिक एकाग्रता लागते, थोडा ताण असतो, आव्हान असतं, ती तुमची रेझिलियन्स वाढवत असू शकते. विचार करण्यासारखा आहे. आणि शेवटी डॉक्टर रिसर यांनी जे आवाहन केलंय ते महत्वाचं आहे.
कोणतं?
ते म्हणाले की पुढच्या वेळी जेव्हा आयुष्यात कठीण प्रसंग येईल, जेव्हा वाटेल की थोडी जास्त मानसिक ताकद हवीये, थोडं जास्त ग्रिट हवंय, तेव्हा प्लँक करून बघा. जमिनीवर पूर्ण नाही जमलं तर भिंतीचा आधार घेऊन वॉल प्लँक करा. फक्त एक मिनिट.
फक्त एक मिनिट.
हो.
कारण तो एक मिनिटाचा व्यायाम फक्त स्नायूंना नाही, तर तुमच्या मेंदूला, तुमच्या बीडीएनएफ पातळीला स्पर्श करू शकतो.
आणि हीच गोष्ट या सायन्सला आपल्यासाठी रिलेटेबल बनवते. हे फक्त मोठ्या ॲथलीटसाठी नाही, आपल्या सगळ्यांसाठी आहे. तो एक मिनिटाचा प्लँक बदलाची सुरुवात असू शकतो.